सो गाईज, आता आम्ही आले डीमार्टला. डीमार्टला आज एक फुल गर्दी संडेची. काय?
पार्किंग भेटली.
हा.
आले, आले.
चला, हा पुढे बघ बाबा, बघ हिरो. आम्ही चालले डीमार्ट शॉपिंग. आणि गाईज, आम्ही आले आता कुठे जीव? पिझ्झा घ्यायला. डीमार्टला पिझ्झा घ्यायला. जीव घेते पिझ्झा. सो या पिझ्झा खायला आमच्यासोबत तुम्ही पण. इकडे बघ. आणि चिवला पाहिजे आमच्या लावा केक. गाईज, लावा केक पाहिजे. या लावा केक ना आतमधून घेतो, इथून घेतो. चला गाईज, आम्ही चालले डीमार्टमध्ये शॉपिंगला. काका आहे ना घरात ऑरेंजवाला, ऑरेंजवाला असेल ना, घ्या.
संपला.
चला एक घ्या मिल्केस. चला, तुझी शॉपिंग झाली का? न्यूटेलाचं वजन जास्त आहे रे तुझ्यासारखा. हा. आणि काही आमच्या दिद्याचं बास्केट भरलेलं आहे आता. दिद्या चालली आमची घरी आता ना. शॉपिंग झाली. चॉको लावा केक आणायला गेलेत बाबा. ऑर्डर दिले ना, कंप्लीट झाली ना अजून वाटतं. हा, बाबा ऑर्डर बघतात अजून झाली का नाही. आले बाबा घेऊन पिझ्झा. चल घ्या. हा चिव आमची रेडीच आहे पिझ्झा घ्यायला. हा चला. आणि काही झाले आमची शॉपिंग आणि आम्ही निघलो डीमार्टमधून. चला, चिऊ आणि बाबा. हा, आणि या गाईज गरम गरम पिझ्झा खायला. यम्मी यम्मी पिझ्झा. चिऊ आमची मागं बसते ना. बस, चलो या गाईज पिझ्झा खायला. आम्ही आता पिझ्झा आता. आणि गाईज, आम्ही आता आलो पाटणोलीला पोचलो ना. चला. आणि गाईज, आमच्या चिवला पिझ्झा पाहिजे आणि खाला एकच बाईट. खायचा पत्ता नाही, नुसतं पाहिजे पाहिजे बाबा. हा हा. आपली पाटणोली आणि हा आमचं घर.
चावी बघितलीच ना?
चावी आहे का? घराजवळ आल्यावर चावीची आठवण आली का जीव बाबा ना? हाय हाय चावी.
तसली आहे.
हा, आणि काही आमच्या चिवने घेतलाय चॉकलेट लावा केक खायला आणि ट्राय करते चिव. हा.
आणि गाईज, मम्मीने केक घरी पण बनवू शकते मम्मी.
हा का?
एकदा बनवलेला बाबू छोटा, ते ह्याच्यात
कशात?
आप्पेच्या भांड्यात.
कोणतं?
आप्पे घरात बनवलेला खा. तर गाईज आता आमची संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून झालेले आहे आणि आता आम्ही चाललो ताईंची तिथं पोपटी लावायला. सो चला आमच्यासोबत आज करूयात पोपटी पार्टी. इकडे बघा, बापरे पालना वय. आणि गाईज आम्ही आले ताईंच्या शेतावरती पोपटी करायला. मस्त, thank you for popti party. आणि आमचे गाईज इकडे मंडळी आलेले आहेत सगळे. आणि ताईंचं शेत काय लावलाय?
वांगी.
वांगे लावलेत काय? दिसत नाही गाईज, लेट आले आम्हाला, लेट झालाय.
फ्राय पण
काय खायचंय? काय काय पार्टी? पार्टीला सगळे जण आलेले आहेत.
चूल पेटवायची पण तिथे काय करतात का? पोपटी लावलं.
आलो. आणि काही यांची चालली इथं पार्टी. आणि गाईज इथं तयारी चालू आहे पोपटीची. बघा हे आणलंय माबुर्ड्याचा पाला. आणि इथं दोन दोन ताया आमच्या बनवतात कौल फ्राय. मस्त या खायला.
पक्का येऊ, चिकन कमी आहे आमचं.
हा
नका येऊ, चिकन कमी आहे आमचं.
कमी पडेल काय? नाही कमी पडायचा, भरपूर आहे. बघ अजून इथे इथे इथे.
या मग गाईज या.
हा तोच तर जिरल आपला <laughs> ना तुषा. झाला गाईस कौल चिकन, या खायला आले बघा. हा ट्राय हा तेवढं चालतंय का?
नाही, ते ट्राय करताना जमतंय तेवढं.
कसं आहे?
ते लाल पेटवून बनवलं.
लाल संकष्टी आणि पू गेलते जुजू. तू नाही गेला, तुला नाही घेत ना ती? हा मस्त स्वेटर आणल्यात का? आणि या काही स्टार्टर खायला चिकन लॉलीपॉप आणि तांडा. आम्ही घेतले चिकन लॉलीपॉप खायला. आणि काही इथं ताईंनी बनवलेत बघा मुऱ्या. या मुऱ्या खायला भेटत पण नाही जास्त ना.
मसाले.
मस्त आलं ना टेस्टिंग, सगळं टेस्टिंग चालू आहे इथं, टेस्टिंग चालू आहे सगळा.
टेस्ट केले.
मस्त बनवलंय मस्त.
आणि गाईज झालेले पोपटी भरून बघा मस्त. काय काय टाकला? मक्याचे शेंगा, तुरीचे शेंगा, वालाचे शेंगा आणि मक्का.
हा.
अरे मक्काचे सांगितले.
मटरच्या मटरच्या.
हा गाईज, मटरच्या शेंगा, वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि मक्का टाकलाय, चिकन, अंडी, काय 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 बघा.
मका, चिकन, अंडे आणि ह्यो पाला.
हा
मॅच बरं लागली का नाही?
आणि झालेली आहे आता पोपटी भरून बघा. सगळेजण आहे तिथं रेडी. दाखवा तुम्हाला भाऊ,
तर
आपलं दाखवा. आणि आम्ही दोघं पण आहेत गाईज या. आणि इकडं मास्टर शेफ, आणि इकडं आमचे मास्टर शेफ बनवतात चिकन. जेवणाची तयारी.
हा.
जेवायला चिकन कमी आहे पण.
<laughs>
रेंजच गेली इथे.
हा, एक साईडला इकडं गाईस पोपटी चालू आहे आणि इकडं आमच्या पोरांचा खेळ चालू आहे. इकडे यांचं काय चालू आहे? गेम खेळतोय का दोघ जण? हा, मस्त. आणि तिकडे शेगड्यावर पण गाई जेवण चालू आहे आणि इकडं पण जेवण चालू आहे.
जंगी पार्टी चालू आहे इकडं
हा, पार्टी चालू आहे.
आमची. हे लावू बा.
बस थांब.
आयडिया माहिती आहे मला पेंट टाकायची. टाकशील ना? मारू मी एक पॅक कसे.
आणि गाईज आता पोपटी लावली आहे.
हो, फक्त यांची आहे ना पेंट आणून द्या हो मला. कारा घेतो. बाबू शाखा पण मस्त आहे की खुर्च्या घ्या साईडला न बसा.
मस्त मस्त लागले ना.
बस बस झालं, बस झालं, बस झालं, भरपूर झालं.
पोपटी एन्जॉय.
पेंडा घ्या फक्त, तुम्हाला पाहिजे तसं सोडून टाका. नाही लागेल पेंडा आहे ना,
आणि आम्ही घेतले चायनीज भेल खायला. या चायनीज
कशी खाते दाखव.
लागेल ते घेशील
काय बोलते. आणि गाईज इकडं आमचं चिकन रेडी झालेलं आहे, दाखवतो तुम्हाला. आणि तिकडं पोपटी पण आमची रेडी झालेली आहे. या गरम गरम चिकन खायला. नंतर लेट जेवणार आहेत आम्ही, आता नाही दाखवल्या.
मुरा दाखव मुरा.
आणि गाईज इकडं आमची पोपटी झालेली आहे रेडी. हा, आमची पोपटी झालेली आहे रेडी. थोडीशी बाकी आहे का?
हा.
हा, अर्धे झाले, अर्धे बाकी आहे. ओके. <laughs> अरे थांबते का ना तुमचा पालना? ब्रेक डान्स आहे का काय? हा <laughs> गुड. आणि काही झाले आमची पोपटी, आता डबा काढायला घेतलाय. थांबा. आणि इकडं पान हातरला, इकडं तयारी चालू झाली. इट बाय रिपीट. मस्त. हे दाखवा गाईस, दाखवा. बापरे, कैरी आम्ही एक काढली मागाशी, आता परत. यांची मजाच आली ग. हा
घ्या. पलटी मारता का?
हा नाही घेतो. मस्त मस्त वास सुटलाय.
जा पलटी मारा तुम्ही. मी नाही गरम घ्या,
त्या कडीत टाकतात. चला.
गरम ना?
अरे टेकू नका तुम्ही. हा,
खाली हात लाव, गरम नसल.
<laughs> हा, ओके, रेडी.
कपडा घ्या ना, चांगले. मटन आणि मका इथे भात
हा, पुढं घ्या, पुढं घ्या. हा बस, ओके ओके.
नाही खुर्च्या
मस्त मस्त मस्त.
टाकू नका, चिकन नाही मी आहे ना.
हा, आले आले, सगळा आला.
डबा तिथे ठेवा.
हा,
या तुम्ही बघा ना, या, या, या.
निशाणी. आणि गाईज, पोपटी is रेडी, या खायला.
जा तिथं बस, खाली
चला बसा, चला बसा, चला बसा, चला बच्चे पार्टी या, चला.
ए बसा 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 या बसा तिकडे बाहेर बस.
मम्मी.
हा, नाही एवढी संपलं. आणि सगळे बच्चे पार्टी बसलेत पोपटी खायला.
बरोबर आहे भाऊ.
त्यात मोठी पार्टी पण.
बरं ना, थोडा लाईटली मीठ कमी झालं.
मस्त मस्त झाले.
पाहिजे.
कशी आले?
खाली मीठ पाहिजे होतं का बोललो.
मस्त ना? एक नंबर ना?
खाली एकदम टाकला नाही ना त्याने. मस्त आल्या.
आणि गाईस, आमचे पोपटी फिनिश झालेले आहे बघा. मस्त लागली, एक नंबर. कशी लागली बघती? एक नंबर ना? मस्त आहे बघा गाईज, आम्ही एवढ्या खाल्या. काय बोलते ताई?
या दादांनी खाल्ल्यात.
हा.
या मोठ्या दादानी खाल्ल्यात.
हा.
या बारक्या दादानी खाल्ल्यात.
हा, या.
या मिनी खाल्ल्यात.
हा.
या मम्मीनी खाल्ल्यात.
हा.
आणि हा चिकन होता याच्यात, हा दीदीने खाल्लाय.
वहिनींचा वाटा जास्त आहे.
आणि या वहिनींनी खाल्ल्यात.
<laughs> हा.
या दीदीने, या दादानी पण खाल्ल्या. दादा आमच्या सगळीकडे फिरत होता.
<laughs>
आणि थंड्याची बॉटल एक दादांनी संपवली.
हा, दादानी ना बघते.
हा, भक्तीने आणि दादानी
मीच संपवले.
हा.
संपवली.
हा, अजून.
आणि
झाला बंद.
केला.
ते मेन सांगा बरं आहे.
हा, दाखवा चमच्यात.
तुम्हाला सगळं नाही म्हणजे बापाला.
या गाईस मुऱ्या खायला.
काय बोल?
आता आम्ही घेतलाय जेवायला. इथं घेतलंय गरम गरम चिकन.
चिकन गरम आहे.
मग हा.
बसले टाका थोडा. ये ते थोडा
आणि गाईज, आताच आम्ही पोपटी खाऊन झाली पार्टी आणि आता लगेच जेवायला.
टाका घे. पुढची
काय?
आणि आम्ही जेवायला घेतले इथं मुऱ्या आणि हे मासे, बारीक मासे
चायनीज चायनीज चटणी देऊ का त्याशी? ते मावशी ते भाषे भारी लागल बोलू लागल का?
मी नाही खात.
बघा मस्त.
चायनीज चटणी
खाला यम्मी यम्मी.
मी नाही खायचं.
आम्ही पण नाही खाय.
आले व्हिडिओ मग मी नाही खाते बघ.
<laughs> या गाईस, अजून कुठे?
चांगलं लागतं.
हा, मस्त मस्त बनवले, टेस्टी. होय, कसं लागते? मस्त का?
दीदी, देव काय घेतलं?
टेस्टी.
दादा घेऊन ना तुम्ही.
आणि गाईच, आता आम्ही शेतावरून निघले घरी. चला, झाली पार्टी. Thank you, मस्त झाली पार्टी.
नेक्स्ट टाइम सगळी या.
हो, सगळी येऊ.
चल ए बा, धाव बा, चल.
चला धाव, काय पाराचा विचार आहे.
आणि गाई, सगळं पॅक करून आम्ही आता निघलो घरी जायला. चला चला, बाय बाय, चला.
काय गं होतं त्याच्याने?
आणि गाईज, आता आम्ही निघलो घरी जायला. चला.
मम्मी, स्टॉप करे.
आणि आता आम्ही पहिले जाणार आहोत खांद्यावरती कुला घ्यायला.
हा.
आमच्या पू खांद्यावरती आहे, तर जाताना तिला घ्यायचंय आणि मग घरी जायचंय ना. थांब.
तर आणि गाईज, आजपासून मी पण ब्लॉग काढायला काढतोय.
लागले का? हो का?
आणि
आजपासून गाईज आमचे चिऊ पण ब्लॉग काढायला लागले. सो चिऊच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके.
ओके.
हा.
आता ठेव.
काय नाही दिसत आता, मगाशी दिसत होता.
गेला आता पहिला विचार करायचा.
आणि गाईज, इंटरनॅशनल एअरपोर्टचं काम चालू आहे इथं.
तीन तीन क्रेझी.
काय क्रेझी बॉल आणले का?
क्रेझी.
एक खुश आहे.
दाखव मला, दाखव ना आता, दाखव मला.
सुरुवात यांची सुरुवात.
हे बघ ना, आता दाखव ना एकदा, एकदा. थांब थांब थांब, उघडे.
गाडीत उडून दाखवू, बघू मी समोर उडून दाखवतो गाईज क्रेझी बॉल.
नाही नाही, भेटला गाई, नाही उडीत गाडी.
हा हा, दे त्याचा हो कुठे?
थांब थांब, पहिले हो पहिले हो, मग ग्रीन मग यो.
ऐ डब्बा, अरे अरे अरे, कुठे आहे रे? कुठे आहे रे?
आलीच ना अजून.
अजून चढलीच नाही का?
बाबा
वर बाबा आली कशी?
मम्मी, बापरे. आ हो, बघू कशी नाचते बाबू. हा, पुढे बसायला नाही येत?
आणि गाई ना
हा, नाहीत पुढे बसायला.
ना
हा, का आला नाही नाचत?
संपला.
हा, गाईज बोल, बोल, नाही बोल ना गाईज बाय बोल.
दया
जाय ना एकदा बोल ना गाईज बाय बोल ना गाईज.
गाई बाय.
बाय बाय बोल. बाबांनी गॉगल लावला,
बाबा टाटा दया
मम्मीने पण लावा
मम्मी टाटा दया
लावा आणि पुनी हा यावा ये टाळ्या वाजवा.
टाटा या Bye
Bye bye bye, see you.
bye bye.
पदे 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 आता
आम्ही चायो घरी
मी
पदे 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 असं पदे.
घरी मोपाड्याला, मोपाड्याला चाललो आम्ही.
हा दाखव ना तुझा तोंड नीट पदे.
पोसऱ्या पोसरीला चाललो.
हा पदे पदे
पदे पदे पदे. हा, खाण्याला नाही आता, घरी जायचा. पदे.
नाही
हा, ठाण्याला सोडू तुला? ठाण्याला जाते? खाण्याला हा जात तुझा एकटी खांद्याला जाते नाही ना? बायकर गाईजला चल, चाललो मोपाड्याला, सांग मोपाड्याला चाललो पोसरीला.
बाय
पदे पदे पदे
दया
हा, मग त्याला चाललो होते.
आता पदे आता.
हा. परत दे एक उम्मा.
नाही बाय
पादे बा गाईजला पादे. हा, ओके, बाय बोल, बाय.
बाय.
घरी भेटू.
जय भेटू.
ओके ओके बोल.
ओके.
ओके.